नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रायाला फोनवर कळतं की जयला प्रमोशन भेटलेलं आहे, त्यामुळे तो खूप खुश होतो आणि जय पोलीस स्टेशनमध्ये पेढे वाटत असतो तेव्हा राया तिथे जातो आणि भावाला पण पेढा दे असं म्हणतो. तेव्हा मात्र आता जय म्हणतो, तुला पेढा तर देणार नाही मी, पण माती दगड खाऊ घालतो. तर लगेचच राया त्या गोष्टीला तयार होतो. मग आता जय त्याच्यासमोर माती ठेवतो तर तेवढं तिथे मंजिरी येते आणि ती ती माती उडवून लावते आणि आता रायाला म्हणते, अति केलं ना की त्याची मातीच होते. त्यानंतर जयला ती म्हणते की तू त्याच्याशी असं कसा वागू शकतो, तू त्याचा भाऊ आहे ना. येणाऱ्या 18 मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की जयची मात्र आता मिरवणूक निघालेली असते. तिथे मात्र राया पोचतो आणि तो म्हणतो की माझ्या भावाची ही यशाची मिरवणूक आहे, त्याला प्रमोशन भेटलेलं आहे, तर तो मान माझाच आहे त्याला खांद्यावर घेऊन मिरवणूक काढण्याचा. तेव्हा मात्र आता राया त्याची मिरवणूक काढण्यासाठी खांद्यावर घेतो आणि तेव्हा मात्र आता त्याच्या खांद्यातून रक्त येतं. तर लगेचच जय हसू लागतो आणि म्हणतो, तुझा खांदा एवढा भक्कम नाही भावाचं वजन पेलवण्या इतकं, त्याचं सगळं काही बळ झेपण्या इतकं. तेवढ्यातच आता तो खूप हसतो. तेवढ्यात मंजिरी तिथे येते. मंजिरी म्हणते की अरे, एक सच्चा मित्र दुसऱ्या मित्राला असं दुःखात पाहू शकत नाही, हरलेला पाहू शकत नाही. कारण जय म्हणत असतो तू भाऊ म्हणून हरलेला आहे. तेव्हा आता मंजिरी ही रायाला मदत करते आणि दोघंही पंढरीनाथ महाराज की जय असं म्हणत आता जयची मिरवणूक आपल्या खांद्यावरनं काढतात आणि जय मात्र हे बघतच राहतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.